माझ्या लाडक्या सॅमीसाठी मी आज बनवलं आहे पॉ स्पेशल केक. जर तुमच्याकडे सुद्धा डॉग असतील तर त्यांच्यासाठी मी घेऊन आलेले आहे होममेड केक. खूप सोपी रेसिपी आहे. डिटेल रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, ती नक्की चेक करा. इथे मध घेतलेला आहे, पीनट बटर आहे, एक गाजर आहे, एक केळं आहे, ऑलिव्ह ऑइल घेतले, गव्हाचं पीठ, baking powder, baking soda. Olive oil नसेल तर कुठलंही अनफ्लेवर ऑइल तुम्ही यूज करू शकतात. 6 इंच टीनला मी ग्रीसिंग केलेलं आहे. मिक्सरच्या जारमध्ये सुरुवातीला आपल्याला गाजर आणि केळं हे मिक्सरला चर्न करायचं आहे. गाजर हे मीडियम साईजचं होतं, केळंसुद्धा मीडियम साईजचं घेतलं होतं. केळं समजा लहान असेल तर इथे 2 केळी यूज केली तरीसुद्धा चालेल. गाजर आणि केळं मिक्सरमध्ये चर्न आपल्याला सुरुवातीला करून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत हनी घेतलेला आहे पाव कप. जर तुमच्याकडे कप नसेल तर 3 टेबलस्पून हनी आहे, 2 टेबलस्पून किंवा पाव कप घेतले पीनट बटर, तर थोडंसं व्हॅनिला इसेन्सचे ड्रॉप घातलेले आहेत. इथे 3 टेबलस्पून ऑलिव्ह ऑइल घेतलेलं आहे. ऑलिव्ह ऑइल नसेल तर कुठलंही अनफ्लेवर ऑइल यूज करू शकतात. सगळं मिक्सरला चर्न केलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ ॲड करणार आहोत. जर गव्हाचं पीठ तुमच्या डॉगला नसेल चालत तर तुम्ही नॉर्मल ओट्सला मिक्सरमध्ये ग्राइंड करूनसुद्धा यूज करू शकतात. वजनावरती 125 ग्रॅम किंवा एक मोठा कप इथे यूज केलं होतं. 1 टीस्पून घेतलं आहे बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा घेतला आहे खायचा सोडा. सगळं आपण व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. माझ्या या पूर्ण रेसिपीला मला 1 कप पाणी लागलं होतं. ज्या कपनी मी गव्हाचं पीठ घेतलं होतं तेवढंच भरून इथे मी पाणी ॲड केलं आहे. सुरुवातीला सगळं ड्राय नीट मिक्स करून घेऊया आणि लागेल तसं पाणी ह्याच्यामध्ये ॲड करूया. लक्षात घ्या, पाणी एकत्र सगळं नका टाकू, जसं पाणी लागेल तसं थोडं थोडं तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. मला या पूर्ण रेसिपीला 1 कप इतकं पाणी लागलं होतं. तयार झालं आहे मस्त अमेझिंग असं हे बॅटर. हे तुमच्या पॉसाठी मी हा केक दाखवत आहे. जर तुमच्याकडे डॉग असेल तर हा केक नक्की त्यांच्या बड्डेला बनवा किंवा जेव्हा त्यांना एखादी ट्रीट द्यायची असेल त्यावेळी तुम्ही हा केक बनवू शकतात. जर मोठा केक नसेल करायचे तर तुम्ही या केकच्या बॅटरपासून छोटे लहान साईजचे कपकेकसुद्धा बनवू शकतात. इथे मी 6 इंच टीन घेतला होता, जसं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये आधीच दाखवलं. टीनला मी सगळीकडून ऑइल लावून घेतलं होतं. आता त्याच्यामध्ये आपल्याला हे बॅटर टाकायचं आहे. जर तुमच्याकडे मायक्रोवेव्ह असेल, OTG असेल तर याला आपल्याला 160 डिग्रीला कमीत कमी 40 ते 50 मिनटं बेक करायचं आहे. मी हा केक कुकरमध्ये केला होता. जसं नॉर्मल आपण कुकरमध्ये केक बेक करतो त्याच पद्धतीने मी ह्याला बेक केलं होतं. मला कुकरमध्ये बेक करण्यासाठी या रेसिपीसाठी साधारणपणे 50 मिनटं लागली होती.
जेव्हा पण आपण टीनमध्ये बॅटर टाकतो, लक्षात घ्या, इथे आपला जोरजोरात टीन आपटायचा नाही आहे. फक्त स्पॅच्युलाने वरतून त्याला नीट करा आणि प्री हिटेड OTG मायक्रोवेव्हमध्ये किंवा कुकरमध्ये ह्याला बेक करा. कुकर ऑलरेडी मी आधी गरम करून घेतला होता 10 मिनटं आणि साधारणपणे 50 मिनटं स्लो फ्लेमवरती मी या केकला बेक केलं. आता हा केक बेक झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये टूथपिक टाकून किंवा सुरी टाकूनसुद्धा चेक करणार आहोत. 50 मिनटानंतर जेव्हा मी टूथपिक टाकली, थोडीशी ती ओली लागत होती, म्हणून 5 मिनटं मी अजून त्याला बेक केलं आणि माझा तयार झाला अप्रतिम असा हा केक. केक पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण त्याच्यावरती आयसिंगसुद्धा करणार आहोत. केक बघा मस्त तयार झालेला आहे. टूथपिक किंवा सुरीला अजिबात चिकटला नाही आहे. केक मी बाहेर काढला होता आणि पूर्णपणे थंड करून घेतला होता. आयसिंग करण्यासाठी इथे मी मध्यम आकाराचे 2 बटाटे घेतलेले आहेत. बटाटे हे उकडून घेतलेले आहेत. इथे मी चक्का बनवलेला आहे. चक्का म्हणजे अर्धा किलो दही एका नॅपकिनमध्ये बांधून ठेवलं होतं. त्याच्यातलं पाणी पूर्णपणे निघून गेल्यानंतर जे उरतो त्याला चक्का म्हणतो. आता हे जे 2 बटाटे आहेत याला किसून घ्यायचे आहेत. हवं असेल तर तुम्ही मिक्सरला ग्राइंड केलं तरीसुद्धा चालेल. बटाटे आपल्याला एकदम फाईन किसून घ्यायचे आहेत, त्याच्यामध्ये अजिबात लम्स नको आहेत. आता ह्याच्यामध्ये जे हंकड होतं, जो चक्का होता तो आपल्याला ॲड करायचा आहे. फ्लेवरसाठी मी ह्याच्यामध्ये 3 टेबलस्पून ॲड केलं होतं मध आणि 1 टेबलस्पून ॲड केलं होतं ह्याच्यामध्ये मी पीनट बटर. डॉगला आपण साखर नाही देत म्हणून पीनट बटर आणि आपण इथे हनी याच्यानीच त्याला स्वीटनेस देणार आहोत. पीनट बटर हे डॉगसाठी खूप छान असतं, तर नक्की इथे यूज करा. मिक्स करून घ्यायचं नीट, एक स्मूथ बॅटर झालं पाहिजे आणि याच्याने आपण आयसिंग करणार आहोत. आता समजा हे बॅटर खूप जास्त तुम्हाला घट्ट वाटलं तर त्याच्यामध्ये नॉर्मल 1 चमचा दही किंवा 1 चमचा त्याच्यामध्ये तुम्ही पाणी ॲड करू शकता. मला गरज नव्हती पडली कारण माझं हे बॅटर खूपच स्मूथ झालं होतं. तुम्ही जसं व्हिडिओमध्ये बघतायत खूप स्मूथ असं हे बॅटर तयार झालेलं आहे. केक आपण डिमोल्ड करणार आहोत. केक पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला वरतून हे आयसिंग करायचं आहे. जर तुम्हाला वरतून आयसिंग नसेल करायचं तर तुम्ही नुसता केकसुद्धा डॉगला देऊ शकतात. अप्रतिम चवीचा असा आपला हा केक तयार होतो. केक आता बघा डिमोल्ड पण तुम्हाला मी करून दाखवते. थंड झाला आहे टीनमध्ये, त्याला मी डिमोल्ड केलेला आहे. व्यवस्थित केक हा बाहेर निघालेला आहे. आता त्याच्यावरती आपण आयसिंग करतो. जर तुम्ही रेग्युलर केक बनवत असाल तर जर तुमच्याकडे पॅलेट नाईफ असेल तर त्याच्यानी व्यवस्थित आयसिंग सगळीकडे स्प्रेड करा. जर तुमच्याकडे पॅलेट नाईफ नसेल तर एक सुरी घ्या आणि सुरीच्या साहाय्याने त्याला सगळीकडे व्यवस्थित स्मूथ पसरून घ्या.
खूप स्मूथ असं हे पसरलं जातं. आता वरचं डेकोरेशन तुम्ही कसंही करा, पेडिग्री टाकू शकता, डॉगचे बिस्किट असतील तर ते लावू शकतात. माझ्याकडे नोझल होतं त्यामुळे मस्तपैकी मी नोझल वर्क केलेलं आहे. अप्रतिम चवीचं असं हे डॉग स्पेशल, पॉसाठी स्पेशल असं हा केक आपला तयार झाला आहे. तुम्ही जर डॉग पॅरेंट्स असाल तर नक्की हा केक बनवून बघा. खाद्यजत्रेचे व्हिडिओ तुम्हाला आवडले असतील तर जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. ज्यांच्याकडे डॉग आहेत त्यांच्यापर्यंत हा केक नक्की पोचला पाहिजे. तर तयार झालेला आहे डॉग स्पेशल असा केक. माझ्या सॅमीचा 9वा बड्डे होता, तर त्याच्या बड्डेसाठी हा केक मी बनवलेला आहे आणि त्याला हा केक खूप आवडला.